अचूक पद्धतीने पाकातले मऊसूत रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. या पद्धतीने जर बनवले तर इतके मऊसूत आणि दाणेदार होतात की 2 वर्षाच्या लहान मुलापासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. या साहित्यामध्ये बरोबर 1 किलो लाडू बनवून तयार होतील. तर त्यासाठी सगळ्या साहित्याचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचे लाडू चांगले मुरण्यासाठी आणि दाणेदार होण्यासाठी रवा बारीकच वापरायचा. मेजरिंग कपने मोजून बरोबर 4 कप हा रवा घेतलेला आहे आणि याचं वजनी प्रमाण पाहिलं तर बरोबर अर्धा किलो हा रवा आहे. आता त्याच कपने 1 कप आणि 0.75 कप साखर घेतलेली आहे. एवढ्या साखरेच्या प्रमाणात लाडू अगदी परफेक्ट गोड बनतील, पण जास्त गोड आवडत नसेल तर 1.5 वाटी साखर वापरू शकता. या कंटेनरचं वजन कमी करून 350 ग्रॅम साखर वापरू शकता. आता इथे मी 0.75 कप वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. या कपचं वजन 75 ग्रॅम आहे, म्हणजे 135 ग्रॅम आपल्याला वितळवून घेतलेलं तूप घ्यायचंय. आळलेल्या तुपाचं वजन करायचं नाही, शक्यतो वितळवूनच तूप घ्यायचं. आता हे सगळं तूप एका जाड तळाच्या कढईमध्ये काढून घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये सगळा रवा काढून घेतला. आता रवा आपल्याला बरोबर 15 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा, पण मंद आचेवरच हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा. रवा तुपामध्ये चांगला भाजला गेला तरच पाकामध्ये चांगला मुरतो. त्यामुळे अशी जाड तळाची पसरट कढई घ्यायची, म्हणजे कढईच्या तळापासून रवा व्यवस्थित हलवून घेता येतो. त्यामुळे सगळा रवा चांगला भाजला सुद्धा जातो आणि एकसारखा रंग येतो. आता रव्याचे लाडू चांगले पांढरे शुभ्र दिसण्यासाठी रवा कमी भाजून घ्यायचा नाही, तर हलकासा रंग बदलेपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा, तरच लाडू चवीला सुद्धा चांगला होतो आणि पचायला सुद्धा हलका बनतो. रवा चांगला भाजला गेला नाही तर रव्याचे लाडू खाल्ल्यानंतर पचत नाहीत. पहिल्यांदा जरी लाडू बनवत असाल तर बरोबर 15 ते 20 मिनिटाचा अलार्म लावून ठेवायचा. एवढ्या वेळेमध्ये मंद आचेवर रवा चांगला आपला भाजला जातो आणि 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याचा हलकासा रंग बदललेला आणि रव्याने आता तूप सुद्धा सोडायला सुरुवात केलेली आहे. इंडक्शन मी बंद केलेला आहे. कढई चांगलीच गरम आहे. 1 ते 2 मिनिटे परतत राहायचं. आता एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये रवा आपल्याला पसरून ठेवायचा, कारण हा रवा आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पाकामध्ये घालायचा. त्यामुळे अशा मोठ्या पसरट ताटामध्ये पसरून ठेवायचं, म्हणजे पाक बनेपर्यंत रवा सुद्धा पूर्णपणे थंड होतो. गरम गरम भाजलेला रवा गरम गरम पाकामध्ये घातला तर रवा थोडासा शिजल्यासारखा होतो आणि लाडूची चव पूर्णपणे बिघडू शकते. आता हीच कढई मी व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. यामध्ये यासाठी लागणारा पाक बनवून घेऊयात. तर इथे मी 1 कप आणि 0.75 कप साखरेसाठी 1 कप आणि 0.25 कप पाणी वापरलेलं आहे. घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे पाक सुद्धा बिलकुल चुकणार नाही. पहिल्यांदा जरी हे लाडू बनवत असाल तरी सुद्धा अचूक पद्धतीने परफेक्ट बनतील. मीडियम फ्लेमवरती साखर आपल्याला विरघळून घ्यायची. एकदा या पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम मंद ठेवायची. साखर विरघळलेली आहे, याला एक उकळी काढून घेऊयात. आता पाक बनण्यासाठी सुद्धा बरोबर 15 मिनिटे लागतात. यासाठी सुद्धा 15 मिनिटाचा अलार्म लावून ठेवू शकतो. साखर विरघळून हलकीशी आता उकळी फुटलेली आहे. तर हा पाक इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते.
तर प्लेटमध्ये 2 ते 3 थेंब काढून घेतले. अजून याची कन्सिस्टन्सी पाण्यासारखीच आहे. काही सेकंद थंड करून चेक करून पाहिला तर फक्त थोडासा चिकटपणा जाणवतोय. पाकातले लाडू बनवताना सगळ्यात जास्त टेन्शन असतं ते म्हणजे पाक व्यवस्थित बनेल का, त्यामुळे स्टेप बाय स्टेप पाक अचूक पद्धतीने बनवण्याची पद्धत इथे मी सांगितलेली आहे. इंडक्शनचं टेम्परेचर सुद्धा इथे मी पूर्णपणे कमी ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाण्याला अशी मोठी उकळी फुटत नाही तोपर्यंत 5-5 मिनिटाच्या अंतराने पाक चेक करत राहायचं. पुन्हा 5 मिनिटानंतर प्लेटमध्ये 2 ते 3 थेंब घेतले आणि काही सेकंद थंड केल्यानंतर चेक करून पाहिला. आता याचा चिकटपणा थोडासा वाढलेला आहे. तर हे पहा, पाण्याला आता चांगलीच उकळी आलेली. आता मंद आचेवरच 2-2 मिनिटाच्या अंतराने पाक आपल्याला चेक करत राहायचंय. तर 2 मिनिटांनी पुन्हा चेक करून पाहिला तर हे पहा, याचा चिकटपणा भरपूर वाढलेला आहे आणि हे पाणी थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पाक बनेपर्यंत इथून पुढे पाक आपल्याला 2-2 मिनिटाच्या अंतराने चेक करून पाहायचं. आणि आता तुम्ही पाहू शकता पाणी एकदम पारदर्शक झालेलं आहे आणि कढईच्या बाजूला पांढरा लेअर तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेपला शक्यतो पाक तयार असतो. तर पुन्हा 2 ते 3 थेंब प्लेटमध्ये घेतले, थंड करायला ठेवलं आणि उलथाण्यावरचा शेवटचा थेंब तुम्ही पाहू शकता, याला सुद्धा एक तार बनलेली दिसत आहे. आणि बोटांवरती चेक करून पाहिलं तर एक तारी पाक आपला बनलेला आहे. हे पहा, हलकीशी एक तार तयार होताना दिसत आहे. तर हे पहा, बरोबर 15 मिनिटानंतर पाक सुद्धा बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा, यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच तुपावरती परतून घेतलेला थंड झालेला रवा मिक्स करून घ्यायचा. एका वेळी सगळा रवा पाकामध्ये घालायचा आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. पाक चांगलाच गरम असताना हा रवा यामध्ये चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे हा गरम गरम पाक रव्यामध्ये आतपर्यंत चांगला मुरला जातो. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकाच दिशेने रवा चांगला हलवून घ्यायचा. आत्ता हे मिश्रण आपल्याला सैलसर दिसत आहे, पण जसा जसा रवा पाकामध्ये मुरत जातो तसं तसं हे मिश्रण घट्टसर होत जातं. त्यामुळे हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता यावरती कढईवरती घट्टसर बसणारं झाकण ठेवायचं, एखादी वजनदार वस्तू यावरती ठेवून द्यायची आणि 1 तासभर हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. तर 1 तास झालेला आहे आणि हे पहा, रवा पाकामध्ये मुरायला सुरुवात झालेली. हे आता थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली. पुन्हा हे खालवर व्यवस्थित करून घ्यायचं आणि पसरून ठेवायचं आणि आणखी 2 तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं. म्हणजे या वेळेमध्ये पाक रव्याच्या आतपर्यंत अगदी छान मुरला जातो आणि हे मिश्रण सुद्धा अगदी मोकळं मोकळं बनून तयार होतं. त्यामुळे पुन्हा हे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. कढईमध्येच छान असं पसरून घ्यायचं, पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आणि 2 तास हे असंच ठेवून द्यायचं. ज्या दिवशी रव्याचे लाडू बनवायचे असतील त्या दिवशी सकाळीच असं पाकामध्ये रवा भाजून मुरवत ठेवायचा, म्हणजे दुपारपर्यंत पाक छान मुरला जातो. तर हे पहा, 2 तास झालेले आहेत, म्हणजे पाकामध्ये रवा टाकल्यापासून एकूण 3 तास झालेले आहेत आणि हे मिश्रण आता पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. रवा पाकामध्ये अगदी छान मुरलेला आहे. मोकळं मोकळं हे मिश्रण तयार झालेलं आहे, तरी सुद्धा हवा तसा यामध्ये ओलसरपणा आहे. त्यामुळे यामध्ये छोट्या छोट्या गाठी होऊ शकतात. तर असं तळ हाताने त्या गाठी फोडून घ्यायच्या आणि असा एक एक लाडू बांधून घ्यायचा.
यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी सुद्धा वापरू शकता, पण तूप जर या पद्धतीने प्रमाणात वापरलं तर लाडू चवीला अतिशय छान बनतात. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही, त्यामुळे बांधायला सुद्धा खूप सोपं पडतं. तुपामुळे, वेलचीमुळे लाडूला चव अतिशय छान येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडू संपेपर्यंत अगदी मऊ राहतात, अजिबात हे कडक होत नाहीत, मस्त दाणेदार मऊसूत लाडू बनून तयार होतात. आणि त्यामुळेच 2 वर्षाच्या लहान मुलापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. तर या पद्धतीने सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. तर सगळ्या साहित्याचं हे प्रमाण घेतलं आणि या पद्धतीने जर पाक बनवला तर लाडू अजिबात चुकणार नाहीत, अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर मस्त गोल गरगरीत दाणेदार मऊसूद रवा लाडू बनून तयार झालेला आहे. आणि हे पहा, अतिशय मऊसूद आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त दाणेदार झालेले आहेत. आणि हे असे मऊसूद रव्याचे लाडू चवीला इतके छान लागतात, घरातल्या सगळ्यांना 100% आवडतील. अगदी पेढ्यासारखे मऊ आणि नाजूक असे हे लाडू बनून तयार होतील. साहित्याच्या एवढ्या प्रमाणात या आकाराचे 19 ते 20 लाडू बनतात आणि याचं वजनी प्रमाण पाहिलं तर बरोबर 1 किलोचे हे लाडू बनून तयार झालेले आहेत. तर आता न घाबरता असे पाकातले रव्याचे लाडू नक्की करून पहा.